खासदार झाल्यावर दर पंधरा दिवसांनी बदलापूरला भेट देईल असे असं आश्वासन स्थानिक खासदारांनी दिलं होतं, पण प्रत्यक्ष चित्र दिसत नाही.
आणि सध्या तुमचे दौरे खूप जोरात होत आहेत.
मी येतो ना, मी येतो ना. बदलापूरकरांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून मी येतो. मला माहीत आहे येत का नाही, कारण आले तर करायचं काय हा पण प्रश्न आहे ना. माहिती तर झालं पाहिजे. आता तिकडे भिवंडीत तर असं सांगितलं होतं की माझ्या अंगावरचा गुलाल धुण्याच्या आधी मी टोरेंट घालवणार. आता सांगायला लागले की दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांचं ॲग्रीमेंट आहे, त्यामुळे ते जाणार नाही. म्हणजे जेव्हा हे वक्तव्य केलं तेव्हा माहिती असायला पाहिजे ना, ॲग्रीमेंट दोन हजार सव्वीसपर्यंत आहे आणि हे त्यांचं समर्थन करतात. हे समविचारी आहेत. कारण मुरबाडला एक मेळावा घेतला होता सन्माननीय आमदार महोदयांनी, समविचारी मेळावा, आणि त्याच्यात हे प्रमुख पाहुणे होते खासदार, आणि आमदारांच्या शाळेत होता मेळावा. हे समविचारी लोक सगळे एकत्र आल्यावर या विधानसभेचं आणि लोकसभेचं काय होणार याचा आपण विचार केलेलाच बरा.